सिनियर सिटीजन आहेत त्यांना व्हॉट्सअप आणि इतर सोशल मीडियाच्या माध्यमातून कॉन्टॅक्ट करून त्यांना शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी सांगण्यात आलं आणि सुरुवातीला त्यांना एक ॲप डाउनलोड करण्यात आलं आणि वेगवेगळ्या बँक अकाउंटमध्ये त्यांनी पैशाची इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी त्यांना सांगण्यात आलं ज्यावेळेला त्यांनी त्याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करायला सुरुवात केली त्यावेळेला सुरुवातीच टप्प्यामध्येच त्यांना खूप मोठ्या प्रमाणामध्ये त्यामध्ये प्रॉफिट दिसायला लागलं प्रॉफिट दिसल्यामुळं त्यांनी त्यांच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट वाढवत गेले आणि त्यानंतर सुरुवातीच्या त्यावेळेला ते त्यांनी विड्रॉलचा प्रयत्न केला विड्रॉल करून पण त्यांना थोडीफार रक्कम आली त्यामुळं ते त्यांचा विश्वास वाढला आणि त्यामुळं त्यांनी त्याच्यामध्ये ते जास्त पैसे वाढवत गेले शेवट असं झालं की त्यांनी जवळजवळ चार कोटी त्र्याहत्तर लाख रुपयाची इन्व्हेस्टमेंट केली आणि ज्यावेळेला त्यांनी पैसे काढण्यासाठी विनंती केली त्यावेळेला त्याच्यामध्ये जवळजवळ आठ ते नऊ करोड रुपये त्यांना प्रॉफिट दिसत होता परंतु त्यांना पैसे काढता येत नव्हते आणि त्यांनी त्यांच्याकडे विचारणा केली हे सगळं चॅटिंग तो व्हॉट्सअपच्या माध्यमातून होत असतं कुठेही कॉल वगैरे होत नाहीये त्यामुळे त्यांनी त्यांच्याकडे विनंती केली की माझे पैसे मला काढायचे आहेत परंतु त्यांच्याकडे अधिक पैशाची मागणी करण्यात आली त्यामुळे त्यांच्या लक्षात आलं की आपल्या बाबतीत सायबर फ्रॉड झालेला आहे फसवणूक झालेली आहे त्यांनी आमच्याकडे एफ आर दाखल केला आम्ही त्याच्यामध्ये इन्व्हेस्टिगेशन सुरू केलं असता निदर्शनास आलं की या बँकेमधून जो पैसा पुढं गेलेला आहे तो आपल्या पनवेल भागातील एका बँक अकाउंटमध्ये गेलेला आहे त्याच्यामध्ये जवळजवळ बासष्ट लाख रुपये जमा झालेले होते आणि ते तात्काळ पुढे गेले आम्ही त्याच्यामध्ये सर्व डिटेल्स मागवले आणि त्या बँक अकाउंट होल्डरला उचललं तर ता लक्षात आलं की त्याने महादेव कन्स्ट्रक्शन नावाच्या एका कंपनीच्या नावावर ते बँक अकाउंट काढलेलं आहे आणि त्याच्यामधून त्याने तो पैसा बाहेर पुढे दिलेला आहे आणि त्याने सांगितलं की याच्यामध्ये त्याचा साथीदार पण आहे तो वाशिम जिल्ह्यातून आम्ही त्याला अरेस्ट केलं या दोघांनी मिळून एक पुढे एक याच्यामध्ये पाहिजे आरोपी आहे त्याच्या माध्यमातून हे बँक अकाउंट पुढे देऊन भारतातील वेगवेगळ्या ठिकाणून हा पैसा विड्रॉ केलेला होता अशा पद्धतीनं आम्ही याच्यामध्ये दोन आरोपींना अरेस्ट केले त्यांना पाच दिवस पोलीस कोसळी आम्ही घेतलेली आहे वाशी जो एरिया आहे त्या भागातील आहेत आणि त्यांच्या बाबतीत ते साधारणतः सिनियर सिटीजन आहेत आणि ते चांगले शिक्षित आहेत